एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील लिंगदेव येथील शेतकरी वाळीबा होलगीर यांना akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण लहामटे यांनी तोंडात मारल्याच्या निषेधार्थ उद्या गुरुवारी सकाळी 11 वाजता कानडी समाज आणि सजग नागरिकांच्या वतीनं अकोलेतील महात्मा फुले चौकात रास्ता रोको आंदोलन केले जाणार असल्याचं निवेदन अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांना देण्यात आले आहे. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे 2 दिवसांपूर्वी लिंगदेव या ठिकाणी वाचनालयाच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी गेले होते. यावेळी लिंगदेव गावातील सर्वसामान्य शेतकरी वाळीबा होलगीर यांनी दिवसा वीज देण्यात यावी, रात्री बिबट्याची खूप भीती आहे, हा प्रश्न विचारण्याआधीच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी वाळीबा होलगीर यांच्या कानशिलात लगावत मारहाण केली असं निवेदनात म्हटलंय. या घटनेच्या निषेधार्थ akole तालुक्यातील शेतकरी, कानडे समाज आणि सजग नागरिकांच्या वतीनं गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता महात्मा फुले चौक, akole इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. 2 दिवसांपूर्वी माध्यमांनी लिंगदेव गावात जाऊन ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता वाळीबा होलगीर यांच्या अचानक बीपी वाढला असून ते घामाघूम झाले होते. वाळीबा होलगर हा शेतकरी अतिशय गरीब आणि सर्वसामान्य दिसून आला.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special, unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.